नमस्कार मंडळी, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर मंडळी, आपल्या मंग्या भावाची आज हळद आहे, तर आपल्याला जायचं आहे हळदीला. तर इकडे बघा, बँजो वाजतोच आहे. तर जाऊया आता हळदीला. तर बघूया कसे हळद नाचतायत ते. मुंबईवरून बँजोवाले आलेत, आपले खास मित्रच आहेत. वांदलोल, बाईतवाडी, कवडोल इकडचेच, म्हणजे आजूबाजूचेच आहेत, पण मुंबईला राहणारे आहेत, मुंबईलाच वाजवायचे. पहिल्यांदा इकडे गावी आलेत वाजवायला. तर बघूया कसा वाजवतायत आणि कशा हळद नाचतायत ते दाखवायचा थोडा प्रयत्न करतो, बघूया. तर चला जाऊया आपण आता डायरेक्ट मंडप. बघा, इकडे असा मंडप आहे.
युट्यूब वाले म्हणतात झोपले म्हणतात.
हे बघा, इकडे असा मंडप आहे आणि इकडे नवरदेवाचा घर आहे. तर आपण इकडून एंट्री मारूया. हा त्यांचा देवघर आहे, तर देवघरमधून जाऊया इकडून. तर बघा, इकडे असे महिला मंडळ वगैरे बसले आहेत आणि हे बघा, इकडे हळद नाचतायत. तर हे बघा, इकडे अशी हळद नाचतायत आणि हे बघा, इकडे असा नवरदेव. तर हे बघा, बघा, इकडे नवरदेव. आणि आपले मित्र बँजो वाजवणारे. हे बघा, पहिल्यांदा आले. बँजो पार्टी आहे. आणि आपले युट्यूबर कोकणी ड्रायव्हर बघा, आपले युट्यूबर आहेत आणि ही त्यांची छोटी मुलगी. आणि आपला अनिल भाऊ.
तर बघा, आमच्या इकडे असा कोकणात हळद नाचली जाते बघा. आणि मे महिना आहे, त्याच्यामुळे पब्लिक पण एवढी आले, सर्व लहान लहान मुलं पण एवढी आलेत ना, सर्व गावातले सर्व मंडळी आले लग्नासाठी खास मंग्याच्या, कारण तो सर्वांमध्ये मिळून मिसळून असतोच. तर हा बघा नवरदेवचा भाव आहे, त्याला पण उचलून घेतलंय नाचायला. तर बघा दोघं भाव भाव. तर बघा इकडे असे आमच्या इकडे गावात महिला मंडळ आणि पुरुष मंडळी एवढ्या उत्साहाने हळद नाचतात ना की बघण्यासारखा असतो. हे बघा इकडं असा बॅनर बनवलाय. तर हे बघा अशा प्रकारे आमच्या इकडच्या गावातल्या मुलांनी बॅनर बनवलाय आणि एंट्री करताय.
तर बघा, काहीतरी नवीन आहे. बघा, बघण्यासारखं आहे काहीतरी. बघा, बघण्यासारखं आहे काहीतरी नवीन आहे, युनिक आहे.
तर मंडळी, आताच मस्त हळद वगैरे नाचलो मस्तपैकी, लय मजा आली. मुंबईवरून आलेले बँजोवाले, त्यांनी मस्त गाजवली बँजो पार्टी. तर आजची व्हिडिओ कशी आवडली ती नक्की आवर्जून सांगा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक करा आणि शेअर करा. तर चला, टाटा बाय बाय, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, नवीन व्हिडिओ घेऊन येईन. तर उद्याची व्हिडिओ असेल लग्नाची. तर चला भेटू, टाटा बाय बाय.